हे चार ज्यांच्यावरती आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर, जे फरारी आहेत, हे सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे, आम्हाला विचारण्यापेक्षा, की अशा प्रकारे सत्तेचा वापर, पोलिसांचा वापर. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, आता तुम्ही काय कारवाई करणार आहात? हे भंपक पोलीस अधिकारी युनिफॉर्मचा अपमान करतायत. आता तुम्ही त्यांना काय काल आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून 100च्या वर लोक nashikच्या आयुक्तांना भेटले, लक्षात घ्या. आणि आज हे फरारी सगळे लोक जे आहेत फरार, हे भाजपात सामील होत आहेत. या मंत्र्याच्या बंगल्यावर हा सोहळा होतोय. देवेंद्र फडणवीसांना नैतिकतेची थोडी जरी चाड असेल ना, त्या मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे.